देखणा कोण? तर तो गोरा आहे का काळा आहे, सावळा आहे, याशी काही संबंध नाही, प्रामाणिक आहे का? तर ती प्रामाणिकता चेहऱ्यावर, डोळ्यांमध्ये, व्यक्तिमत्वामध्ये आपोआपच येते. म्हणून देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे की सावळे या मोल नाही फारसे. भारताकरता every day is mother's and father's day. तर वेगळा नाही लागत आपले मातृदेवो भव मग पितृदेवो भव. बाभो बोरकरांची एक कविता, मी त्याची दीडच ओळ सांगणार आहे. मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले. कोणता आणि आत्मविश्वास कोणता, किंवा आत्मविश्वास कुठे संपतो आणि अहंकार कुठे चालू होतो. ओके, याचं एक अत्यंत महत्त्वाचं उत्तर परफॉर्मन्स आहे. परफॉर्मन्स, कृती. रवी शास्त्री विचारतोय, Sachin, what a great batting, have we seen your best? हां, वीस वर्षाचा सचिन म्हटला, no, the best is yet to come. अहंकार आणि आत्मविश्वास. स्वची ओळख होणं म्हणजे जर मी कोण हे असेल तर स्वची ओळख झाल्यावर माझ्यातला मी जर उभा राहिला तर, किंवा मी कोण मधला मी उभा राहून अहंकार निर्माण झाला तर काय करावे? फार उत्तम प्रश्न आहे. शब्दामध्ये उत्तर एकदम सोपं आहे. ते म्हणजे आपल्या हजारो वर्षाच्या तत्वज्ञानाने, ऋषीमुनींनी, ज्ञानोबा तुकोबांसकट सगळ्या संतांनी आणि जीवन ज्याला थोडंसुद्धा कळलं असेल अशा प्रत्येकाने आपल्याला सांगितलं आहे की अहंकार हा आपला सर्वात मोठा शत्रू आहे, इगो. तर तुम्ही अहंकार आणि आत्मविश्वास यामध्ये घोळ घालू नका. आत्मविश्वास पाहिजेच, पण ही आपली एक परीक्षा पण आहे की आत्मविश्वास आहे पण अहंकार नाही, कारण दोनातली सीमारेषा सांगताच येत नाही, आखताच येणार नाही की बाई इथपर्यंत असेल तर आहे हा तुझा आत्मविश्वास आहे, तू तो क्रॉस केलास तर तो अहंकार होतो. नाही सांगता येणार, ज्याला त्याला स्वतःच्या आत ठरवावं लागतं की हा मी व्यक्त करतोय हा माझा अहंकार आहे का हा माझा आत्मविश्वास आहे. या बाबतीत आपले परीक्षक आपणच होतो. पण तरी मी त्याचे तुम्हाला काही दोन तीन इंडिकेटर्स सांगू शकेन. हां, एक इंडिकेटर आहे स्वतःकडे पाहण्याची क्षमता. हा इंडिकेटर आहे की तुझ्यामध्ये स्वतःकडे पाहण्याची क्षमता आहे का, स्वतःचंच मूल्यमापन, सेल्फ ॲनालिसिस, आणि तटस्थपणे सुद्धा की माझ्यातलं काय चांगलं आहे जे मला टिकवायचं आहे आणि काय चांगलं नाही की जे मला वेचून वेचून बाजूला करायचं आहे आणि चांगल्या गोष्टींची पेरणी करायची आहे. हे जर करायचं असेल तर तो एक प्रकारचा वृत्तीचा प्रामाणिकपणा लागणार. आणि नाही तर नाही नाही असं माणसाचं नकळत सुद्धा वागणं असतं की जणू माझं सगळं बरोबरच आहे, माझं कायम सगळं बरोबरच आहे, कायम चुकीचं असेल तर ते कायम दुसऱ्याच कोणाचं तरीच आहे, कायम असतं बरं का असं. आणि हे नकळत असतं, मेजॉरिटी वेळा हे नकळत असतं. एक इंडिकेटर स्वतःकडे बघायची क्षमता. दुसरं इंडिकेटर आहे जर आपलं काही चुकलं तर ते कळून मोकळेपणाने ते मान्य करून स्वतःत बदल करायची क्षमता. हे सगळं आलं. चुकत नाही असा माणूस नाही हे मीच सांगतो तुम्हाला. मीच तुम्हाला सांगतो की माझा सुद्धा दावा मी काय कधीच चुकत नाही असा अजिबात असत नाही. अधिष्ठान मालिकेत मी त्यावर बोललोय तुमच्याशी, एका फाउंडेशनच्या तासले आणखी सविस्तर बोललोय. उदाहरणार्थ आठवण पटकन करून देतो, वेळ न झालो होता. मी सांगितलं की चुकांचे प्रकार दोन, बेसिक सगळ्यात मिस्टेक ऑफ ओमिशन आणि मिस्टेक ऑफ कमिशन. ओमिशन म्हणजे चुकून झालेली चूक, की त्यामागची नियत साफ आहे, कळून सवरून. मिस्टेक ऑफ कमिशन म्हणजे कळतंय की ही चूक आहे तरी केलीच, मग त्याच्यात मोह असेल, अहंकार असेल. मग ते बोलताना मी तुम्हाला आठवण करून देतोय की मी भगवद्गीता अठरावा अध्याय आणि ज्यामध्ये सुखाचे सत्व रज तम असे प्रकार बोललोय मी, आठवण करून देतोय फक्त.
तिसरी आणखी एक सीमारेषा आहे अहंकार आणि आत्मविश्वास मधली, ती म्हणजे शिकायची तयारी, शिकायची, स्वतःत बदल घडवण्याची तयारी. की पुन्हा जर अधिष्ठान मालिकेकडे जायचं तर आठवण करून देतो की पहिल्याच मालिकेमध्ये चार मॅचच्या पाच इनिंगमध्ये वयाच्या केवळ एकोणीसाव्या वर्षी ज्यांनी वेस्ट इंडिज विरुद्ध सातशे त्रेपन्न रन केल्या, ॲव्हरेज एकशे त्रेपन्न होती, असा सुनील गावस्कर तरी शिवाजी पार्कवर नेट प्रॅक्टिस करतोय आणि थोडी चढलेला पण रमाकांत देसाई वेड्यात काढतोय गावस्करला. हे आठवत आहे तुम्हाला? हे करून ह्याला म्हणतात मग की आत्मविश्वास आहे पण अहंकार नाही, शिकायची तयारी. तेव्हा अहंकार हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे तर निश्चित आहे, काही प्रश्नच नाही ह्याच्यात. अनेकातली एक पण माझी अत्यंत आवडती कविता आहे. कवी आहेत बा भ बोरकर नावाचा थोर कवी, जुन्या पिढीचे थोर कवी. हे महान कवी यांच्या अनेक कविता मला आवडतात, आठवण सहज करून देतो. त्यातली एक कविता त्यांनी ते देखणे असं कवितेचं नाव आहे. देखणे, सुंदर. इंग्लिश शब्द येतो ब्युटिफुल किंवा हँडसम. आपण काही वेळा मग माणूस देखणा आहे, कधी म्हणतो त्याचं चालणं देखणं आहे, बॅटिंग देखणी, काय देखणी बॅटिंग केली आहे, अशा सगळ्या सकट हा येतो वारंवार शब्द. तर बाभ बोरकरांनी एकाहून एक अप्रतिम वर्णन केले. कशाला म्हणायचं देखणं. ती कविताही माझी आवडती आहे. एका ठिकाणची ओळ आहे, लक्षात घ्या, देखणे ते चेहरे. बोरकर वर्णन करतायत चेहरे देखणा. आपण वरवर विचार करत असलो, उथळ असलो तर आपल्याला वाटतं की दिसायला सुंदर आहे, फिजिकली मे बी, आणि सौंदर्याच्याही ज्या काही व्याख्या असतील स्त्री पुरुषाच्या आपापल्या ज्यांच्या ज्या, आपण एखादा देखणा आहे बरं का, काहीतरी काय असेल चेहऱ्याची फीचर्स, असं धारदार नाक, मोठं कपाळ, काय असेल, लोकांना वाटतं गोरेपान वाटतं, काही जणांना कळत असेल किंवा न कळत की गोरा असला म्हणजे सुंदर आहे. तर बाबू बोरकर पहा ओळी किती छान आहेत. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे. प्रांजळ म्हणजे स्वभावाचा प्रामाणिकपणा.
की हा व्यक्ती प्रांजळ आहे, म्हणजे आत बाहेर नाही, खरं खोटं नाही, खुनशीपणा नाही, बोलतोय एक करतोय दुसरंच, म्हणतोय तिसरंच, असं नाही. आता नीट ऐकावं. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे की सावळे या मोल नाही फारसे. अशी ओळ आहे. देखणा कोण असं, तर तो गोरा आहे का काळा आहे सावळा आहे याशी काही संबंध नाही, प्रामाणिक आहे का? तर ती प्रामाणिकता चेहऱ्यावर, डोळ्यांमध्ये, व्यक्तिमत्वामध्ये आपोआपच येते. म्हणून देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे की सावळे या मोल नाही फारसे. अशी खूप खूप मला तऱ्हातऱ्हांचे वेगवेगळे, मला सहज शेवटचं कडवं त्यांनी कवितेचा शेवट आहे, पण आधीच्याही काही ओळी आहेत, आठवलं मला बोलता बोलता ते सांगेन, पण नेहमीच मला त्याचा शेवट पण कायम लक्षात असतो. देखणी ती पाऊले. बोरकर सांगतात की एखादा माणूस एखाद्या रस्त्याने चालत निघाला, आपण शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे सलगी देणे कैसे असे वगैरे अशा ज्या ओळी येतील, किंवा शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी वगैरे. आत्ता मी त्याच्या निरूपणात आत्ता नाही देत वेळ. जसं शेवटाकडे येताना बोरकर, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, अशी ओळ आहे. ती पावलं वाळूमध्ये मातीमध्ये ओली आहेत, उमटत जात आहेत असं, तर ती देखणी कोणती पावलं म्हणायची? श्रीमंत आहे, खूप कीर्ती आहे, मोठ्या मोठ्या पदांवर आहे, सत्ता हातामध्ये आहे, म्हणून त्याची पावलं उमटली आहेत आणि सगळे ती फॉलो करा असं बोरकर सांगतायत. देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, की ज्यांच्या चालण्यामागे काही ध्यास आहे, काही काहीतरी करायचं, काहीतरी चांगलं, positive, creative, okay, multiplied by excellence, raise to N. देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती, अशी ओळ आहे. की वाटायला वाटतं, इतर लोकांना वाटतं ते वाळवंट आहे, तर स्वस्ती पद्मे हे पुन्हा भारतीय पवित्र संकेत आता काळानुसार बदलतात. मला ज्याची काळजी अशा आपल्या संस्कृतीच्या अनेक ग्रेट गोष्टी आपण विसरतोच होतो. असं एका बाजूला त्या विसरतो, दुसऱ्या बाजूला आंधळेपणाने मूर्खासारखं केवळ पाश्चात्यांचं अंधानुकरण म्हणून मात्र अनेक करतो, आपल्या सुंदर गोष्टी विसरतो, सोडून देतो. हं पण व्हॅलेंटाईन डे, मग काय म्हणे, वर्षात एकदा फादर्स डे, मग वर्षात एकदा मदर्स डे. हे फॅडक कुठनं आली, कोणी काढली ही असे? भारताकरता every day is mother's and father's day. तर वेगळा नाही लागत आपले मातृदेवो भव मग पितृदेवो भव. पण हे निघाली ही फॅड. ॲक्च्युली त्याच्यामागे काही षडयंत्र आहेत बरं का, मी आत्ता त्याच्यात जात नाही, परत वेळेअभावी. असं लोकांना हल्ली चौदा फेब्रुवारी माहिती असतं, पण चौदा जानेवारी नसतं. मी वाक्य बोलून थांबलोय की स्वतःच्या मनाला विचारून पहा, आत्ता सर काय बोलले ते आपल्याला कळलं का? नसेल कळलं तर मी ज्यांच्याविषयी बोलतोय मग त्यातलेच आहात आणि दुरुस्तीला संधी आहे, वेळ आहे. पण व्हॅलेंटाईन डे लक्षात असतो, पण संक्रांती आणि तिळगुळ घ्या गोड बोला, चौदा जानेवारी म्हणजे संक्रांत. आणि किती गोड भारतीय संस्कृतीचा संदर्भ आहे की त्या दिवशी तिळगुळ घ्या गोड बोला. काय तुमच्या माझ्यात कोणी आधी काही झालं असेल, कटू असेल, पूर्वी जे झालं असेल विसरून जाऊ सगळं, नव्याने सुरुवात करू, तिळगुळ घ्या गोड बोला. नसतं माहिती. चौदा फेब्रुवारी बरोबर माहिती असतं, बरोबर माहिती असतं, कारण आईबापांच्या सुनबाईची काळजी पडली आहे ना. तरी मी आता तुम्हाला जो एक छोटा किस्सा सांगतोय त्याला दहापेक्षा जास्ती वर्ष होऊन गेलीत, कारण ही वास्तू नव्हती त्यावेळी, आपलं सदाशिवातलं तिथेच चालू होतं. आणि एका चौदा जानेवारीच्या संध्याकाळी माझा यू पी एस सीच्या बॅचवर तास होता तिथे. तर चौदा जानेवारी असल्यामुळे मी त्या तासाला उपासना संपल्यावर मुलं जागेवर बसलेलीच होती, मीच असं रांगेंच्या मधनं जात प्रत्येकाला मी तिळगुळ देत होतो. एका कार्टीचं नाव मीरा, आईबापांनी पण ठेवलेलं नाव मीरा. तिने मी तिळगुळ ठेवताना हात पुढे केला, म्हणून विचारलं सर ये क्या है? ती हिंदी भाषा होती. सर ये क्या है? तिला मी म्हणालो मी व्हॅलेंटाईन डे एक महिना आधी सेलिब्रेट करतोय. असंच असंच होऊन बसलंय. त्यानंतर आपण हे मला आठवलं कशावर ना, आपल्याकडे अनेक वेळा घरात अशी चांदीचं आकार असतो की ज्याला छोटी भोकं पाडून त्याच्यावर वेगवेगळे आकार केलेले असतात आणि संकेत त्याच्यात रांगोळी भरतात आणि ती अशी ठेवत जातात.
त्याला आपला अत्यंत पवित्र कलात्मक अतिशय सुंदर शब्द आहे स्वस्ती पद्मे. आता गौरी गणपतीचे दिवस, त्यामध्ये जे घरी महालक्ष्मी बसतात गौरी, ते स्पेशल जेवण असतं. तर हा संकेत आहे की मग ती गौरी येते घरात, असा संकेत आहे. तर ती जी घरात येते तर ते असं मी जे सांगतोय चांदीचं की ज्याच्यात पाऊलच असतं, म्हणजे अशी छोटी भोकं पाडून रांगोळीसारखं, पण त्याच्यात रांगोळी भरायची, ते पाऊल असतं. अशी ती पावलं उमटवत की ती पावलं गौरीची पावलं आहेत, आमच्या घरात गौरी येते, अशाच त्याला स्वस्ती पद्मे म्हणतात. म्हणजे प्रेरणादायक. आणि मग बोरकर वर्णन काय करतायत, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती. असं बरंच बरंच काय ते मला आठवायचं कारण आत्ता मी समारोप ज्यांनी करतोय प्रार्थना करायची आपल्याला त्यानंतर हा जो शेवटचा प्रश्न आहे त्या संदर्भातली बाभो बोरकरांची एक कविता मी त्याची दीडच ओळ सांगणार आहे. मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो, अशी ओळ अप्रतिम ओळ आहे की मी पण म्हणजे अहंकार, की मी ए मी कोण आहे माहिती का? तर बोरकर म्हणतायत की जीवन कळलं असं कोणाला समजायचं, तर मी पण ज्याचे पक्व फळापरी. ही उपमा पण मला फार आवडते. झाडावरचं फळ पिकलं की ते आपोआप गळून पडतं. बोरकर म्हणतात ज्याचा अहंकार असा पिकलेल्या फळाप्रमाणे आपोआप गळून पडलाय, मी पण ज्याचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो. मला ही पिकलेल्या फळाची उपमा आवडण्याचं आणखी कारण की सहजपणे ज्याचा अहंकार वर ज्यांनी मात केली आहे तो माणूस कटू होत नाही, तो बिटर कडवट, तो काहीतरी सारखं बोचरच बोलतोय, सारखं जगाला शिव्याच देतोय, उलट तो गोड झालेला असतो. पिकलेलं फळचा अर्थ काय, की आता ते फळ पिकलंय, आंबा पिकलेला नसेल तर ती कैरी मग ती खारट तुरट लागणार, पिकली म्हणजे गोड झाली. तसा ज्याचा अहंकार गळून पडलाय, आणि कसा गळून पडलाय, मुद्दाम नाही, तोडलेला नाही, कृत्रिम नाही, सहजपणाने, म्हणजे पिकलेलं फळ. तो पिकलेला फळचा अर्थ आहे मग ते गोड पण आहे, ते कटू नाही आहे, ते खारट तुरट नाही आहे, ते निगेटिव्ह नाही आहे, ते गोड आहे. मी पण ज्याचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्याला कळले हो, अशी ओळ. तसं हा जे म्हणतोय अहंकार आणि आत्मविश्वास मधली सीमारेषा, तरी मी एक तरी माझं मन मला सांगते एक म्हणायलाच पाहिजे. ओके, अहंकार कोणता आणि आत्मविश्वास कोणता? ठीक आहे, किंवा आत्मविश्वास कुठे संपतो आणि अहंकार कुठे चालू होतो? ओके, याचं एक अत्यंत महत्त्वाचं उत्तर परफॉर्मन्स आहे. परफॉर्मन्स, कृती, ॲक्शन, ते तुझा परफॉर्मन्स. एक सहज सांगतोय आणखीन एक छोटी गोष्ट. एक आपली भारत ऑस्ट्रेलिया वन डे मधली सेमीफायनल होती शारजामध्ये. ऑस्ट्रेलियाची बॅटिंग करून झाली होती आणि भारत बॅटिंगला उतरला तेव्हा बोंब आपली उडत एक वेळ आहे पाच आऊट सदतीस होता भारताचा, पाच आऊट सदतीस. आपल्याला ती मॅच नुसती जिंकून चालणार नव्हती, एक रन रेट ठेवून जिंकायला हवी होती, तरच आपण फायनलला जाणार होतो. नुसती जिंकून पण चालणार नव्हती. आणि बोंबलायला वेळ आली, जिंकणं राहिलं दूर, पन्नास ओव्हर तरी ही टीम टिकणार का अशी वेळ. त्या पाच आऊट सदतीस असताना ते शारजा आहे ना, वाळवंट, वाळूचं वादळ आलं म्हणून मॅच थांबली थोड्या वेळाकरता. तर ते पाच आऊट सदतीसला सचिन खेळत होता आणि अजून तो एकोणीस वीस वर्षाचाच होता, लहानच होता म्हणजे त्यावेळची सांगतोय. तर सचिन अजून बॅटिंग करत होता आणि आपल्या टीमचे कोच आणि मॅनेजर होते अंशुमान गायकवाड नावाचा, जे स्वतः अपने जमाने में एक उत्तम बॅट्समन होते टेस्ट क्रिकेटमधले. बडोद्याचं जे सुप्रसिद्ध गायकवाड घराणं, तर हे त्याच घराण्यातले होते, ते आपले मॅनेजर होते. तर ऑस्ट्रेलियाची बॅटिंग झाली आहे, तुफान झाली आहे, आपल्याला मॅच नुसती जिंकायची नाही, रन रेट ठेवायचा आहे. आणि मध्ये आलं प-, वाळूचं वादळ म्हणून मॅच थांबवावी लागली. त्यावेळी भारत होता पाच आऊट सदतीस. हां, ड्रेसिंग रूममध्ये अंशुमान गायकवाड कपाळाला हात लावून बसले होते टेन्शनमध्ये, टेन्शनमध्ये की टीमची स्थिती इतकी वाईट आहे. आणि एकोणीस वीस वर्षाचा सचिन त्यांना जाऊन म्हणला, सर आप चिंता मत करना, मैं हूं ना. बघा तुम्ही आता, सर आप चिंता मत करना, मैं हूं ना, आत्मविश्वास का अहंकार? हां, परफॉर्मन्सवरनं दिसेल की नुसत्याच वल्गना आहेत, इकडं म्हणायचं मैं हूं ना आणि तिसऱ्या बॉलला आउट.
नीट ऐकून ठेवा. आपल्याला ती मॅच जिंकायची होती, नुसती नाही, एक रन रेट ठेवून जिंकायची होती. आणि एका बाजूला दणादण विकेट पडत गेल्या, तर एकोणीस वीस वर्षाचा सचिन त्याच्या एंडला नांगर टाकून बसला म्हणतात त्याला. तर नांगर, ड्रॉप अँड अँकर, खेळता येत नव्हतं. ऑस्ट्रेलियाची बॅ बॉलिंग तुफान चालू होती, खेळताच येत नव्हतं. दुसरा कोणी येरा गबाळ्या असता तर आउटच झाला असता, त्यांनी विकेट टाकली असती. सचिन बसला नांगर टाकून. लिमिटेड ओव्हर हा, पन्नास over, one day, run rate ठेवायचा आहे. समोर पाच विकेट पडल्या, त्यावेळचे सगळे मोठे खेळाडू आउट झाले. एक शेवटचा उरला तर तो आपला त्यावेळचा विकेट किपर नयन मोंगिया म्हणून होता. आणि बसला सचिन नांगर टाकून. आता नीट ऐका, पुढे थोड्या वेळाने मॅच चालू झाली. ती सचिन एक्क्याऐंशी बॉल खेळेपर्यंत त्याच्या रन होत्या एकवीस, एकवीस रन वन डे. हा, तुमच्या पिढीला सचिन कितपत पाहायला मिळाले मला माहिती नाहीये. सचिनची शेवटची मॅच खेळून आता बारा वर्ष होऊन गेलीत. क्रिकेट आवडत असेल तर घरी गेल्यावर तुम्हाला यूट्यूबवर मिळेल हे सगळं. आणि तरी ट्वेंटी ट्वेंटी असला तरी हे इक्वेशन समजण्या एवढे क्रिकेट आणि गणित दोन्ही समजतं, ह्याला काही जिनियस असायची गरज नाही आहे. जी मॅच नुसती जिंकायची नाहीये, रन रेट ठेवून जिंकायची आहे. जिंकणं राहिलं दूर, पन्नास वर्ष टिकता, पन्नास ओव्हर टिकतायत तरी का? आणि हा बसला नांगर टाकून एक्क्याऐंशी बॉल खेळला तोवर ह्याच्या एकवीस रन होत्या, एकवीस. हा, आता श्वास रोखू नाही का. एक्क्याऐंशी बॉल खेळला तेव्हा एकवीस. ओके, तोच सचिन ज्यावेळी एकशे एकतीस बॉल खेळून झाले त्यावेळेला नाबाद एकशे चव्वेचाळीस, भारताने मॅच जिंकली, रन रेट ठेवून जिंकली, नाकावर टिचून, आणि आपण फायनलमध्ये प्रवेश केला. तेव्हा मध्ये वा वाळूचं वादळ आलंय आणि टीम संकटात आहे, पाच आउट सदतीस, आणि कोच सिनियर बसले डोक्याला हात लावून. हा एकोणीस वीस वर्षाचा पोरगा जाऊन सांगतो, सर चिंता मत करना, मैं हूं ना. आत्मविश्वास का अहंकार परफॉर्मन्सवरनं दिसतं. तरी त्याच मॅचमधला एक माझा लाडका आहे, तो आपल्या सगळ्यांकरता उपयोगाचा आहे, मनात ते ठेवून प्रार्थना करू. भारत जिंकल्यामुळे मी ते पाहत थांबलो होतो. एक तर मी सचिनची बॅटिंग बॉल टू बॉल पाहिलीच, तुफान मजाही आली. आणि हे जे ऑस्ट्रेलियन्स एस ओ बी आहेत, तर मॅन ऑफ the मॅचही सचिनच होता आणि रवी शास्त्री कॉमेंट्री करत होता. तर मॅच संपली, भारताने जिंकल्यामुळे मी बघत बसलो होतो. भारत हारला तर मी चॅनल बदलतो. That's the only thing we can do. आपलाच टी व्ही असल्यामुळे फोडता नाही येतो.
पण जिंकलेली असल्यामुळे पाहत होतो, आनंद होता. तर रवी शास्त्रींनी, नीट ऐका हे मी सांगतोय, हे ठेवून प्रार्थना करायची. शास्त्रींनी डिक्लेअर केलं man of the match Sachin. हा बेअरली वीस वर्षाचा, आत्ता मिशा फुटल्या असत, असे गोबरे गॉल, कुरळे केस, बॉईश म्हणजे. तर रवी शास्त्रींनी डिक्लेअर केलं मॅन ऑफ the match, आणि तो असा चेक द्यायचा असतो, तो असा मोठा असतो. सचिनला बोलवलं, तर सचिन आला. शास्त्री म्हणाला, what a batting Sachin, have we seen your best? मी त्या दिवशी समोर जे टी व्ही सिद्धार्थ होता शेजारी, या प्रश्नालाच माझ्या गळ्यामध्ये एकदम असा एक हे आला आवंढा, की रवी शास्त्री विचारतोय, Sachin what a great batting, have we seen your best? हा, वीस वर्षाचा सचिन म्हटला, no, the best is yet to come. अहंकार आणि आत्मविश्वास. जर ती इनिंग डोक्यात गेली असती, ए काय खेळलोय, खेळला ना एकशे एकतीस बॉलमध्ये एकशे चव्वेचाळीस, नाही ना, विसाव्या वर्षी सुद्धा सचिनमध्ये एवढी प्रचंड मॅच्युरिटी होती की have we seen your best ला तो उत्तर देतोय, no, the best is yet to come. हा अर्थ मनात ठेवा, विचार करा. आता प्रार्थना करूयात.